नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. सोलापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे तीनशे ते पाच हजार दोनशे, सरासरी दोन हजार दोनशे रुपये. लासलगाव एक हजार शंभर ते तीन हजार सहाशे एक्केचाळीस, सरासरी दोन हजार सातशे रुपये. चांदवड एक हजार ते तीन हजार पाचशे बावन्न, सरासरी दोन हजार तीनशे पन्नास रुपये. सांगली एक हजार ते चार हजार, सरासरी दोन हजार पाचशे रुपये. वाई तीन हजार ते सात हजार, सरासरी पाच हजार रुपये. पिंपळगाव बसवंत आठशे ते तीन हजार आठशे ऐंशी, सरासरी दोन हजार सहाशे पन्नास रुपये. अहमदनगर चारशे ते तीन हजार आठशे, सरासरी दोन हजार सातशे पन्नास रुपये. कोल्हापूर एक हजार ते चार हजार पाचशे, सरासरी दोन हजार चारशे रुपये. लासलगाव विंचूर एक हजार ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार सहाशे पन्नास रुपये. नागपूर दोन हजार ते चार हजार, सरासरी तीन हजार पाचशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.